नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. सणाच्या दिवशी किंवा खास प्रसंगी जी काही पक्वान्न केली जातात त्यापैकी एक म्हणजे Basoondi. या व्हिडिओमध्ये घट्ट लच्छेदार बासुंदी मी कशी करते ते दाखवणार आहे. श्रीखंड, आम्रखंड, सीताफळ रबडी, फ्रूटखंड हे सर्व कसं करायचं ते आधी दाखवलं होतं. त्या व्हिडिओच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या देखील शेवटी चेक करू शकता. दूध आटवण्यासाठी शक्यतो पसरट भांडं जसं की कढई, जाड परात किंवा पसरट पॅन वापरावा, म्हणजे दूध कमी वेळेत आटतं. पॅनमध्ये दूध ओतण्यापूर्वी थोडंसं पाणी घालून पॅन ओला केलाय, म्हणजे दूध लगेच तळाशी लागणार नाही. तसेच या भांड्यांमध्ये आपण इतर पदार्थही बनवत असतो, त्यामुळे दूध घालण्यापूर्वी भांडं अगदी स्वच्छ धुतलेलं असावं, ती काळजी घ्या, नाहीतर दूध फाटायची शक्यता असते. अगदी छोटी गोष्ट आहे पण महत्त्वाची वाटली म्हणून सांगितली. दुधाला साय येईपर्यंत गॅस मोठा ते मध्यम आचेवर ठेवलाय. मात्र सुरुवातीला सतत लक्ष ठेवावं, दूध उतू जाऊ शकतं. दुधाला साय आली की ती चमच्याने ढवळून पुन्हा दुधात घालावी. अधूनमधून दूध तळापासून हलवावं. गॅस आता मध्यम ते मंद आचेवर केला आहे. अधूनमधून साय चमच्याने दुधात घालावी. हलवताना तळापासून हलवायचं आहे. शिवाय कडेला जी साय जमा होते ती देखील काढत राहावी. अशा प्रकारे दूध आटवून घ्यायचं आहे. दीड लिटर दूध जवळजवळ पाऊण लिटर होईपर्यंत आटवून घेणार आहे. बासुंदीमध्ये घालण्यासाठी काही बदाम कोमट पाण्यात भिजत ठेवलेत. कढईमध्ये देखील बासुंदी छान होते, फक्त कढई जाड हवी. कढईमध्ये जर बासुंदी करत असाल तर अशा प्रकारे छोटी डिश तळाशी सोडू शकता. डिशमुळं बासुंदी तळाशी लागायची शक्यता कमी होते. शिवाय अशी वाफ बाहेर पडत राहते, त्यामुळं साय सतत ढवळावी लागत नाही. तरी देखील लक्ष असू द्यावं, कारण वाफेच्या प्रेशरमुळं प्लेट तळापासून हलू शकते. प्लेट अशी वर आली की पुन्हा काळजीपूर्वक तळाशी न्यावी. अशा प्रकारे कढईत देखील दूध आटवून बासुंदी करू शकता. बरेच जण दूध थोडं आटत आलं की यामध्ये मावा म्हणजेच खवा बारीक करून घालतात. फक्त त्यामध्ये खवा जर ताजा नसेल तर दूध फाटायची शक्यता असते.
काही जण मिल्कमेड किंवा मिल्क पावडर घालतात, म्हणजे दूध लवकर घट्ट होतं. यापेक्षा जर काही वेगळी पद्धत तुम्हाला माहिती असेल तर खाली मला कमेंट करून नक्की कळवा. मला स्वतःला दूध अशा प्रकारे आटवून केलेली लच्छेदार बासुंदी जास्त आवडते. दूध आटवून घेतल्यामुळं बासुंदी छान खमंग लागते. दूध उकळताना जेव्हा तुम्ही ढवळत नाहीये तेव्हा पॅनमध्ये चमचा जरूर ठेवा, म्हणजे दूध उतू जाणार नाही. तीस चाळीस मिनिटांनंतर दूध बऱ्यापैकी आटलं आहे. यापेक्षा कमी अधिक वेळ देखील लागू शकतो. दूध इतपत दाटसर करून घेतलंय. थंड झाल्यावर आणखी घट्ट होतं. भिजवलेल्या बदामाची सालं काढून बारीक काप करून घेतलेत. बदाम भिजवलेले असल्यामुळे अगदी पातळसे काप होतात. दूध आटल्यावर त्याचा रंग असा छान गुलाबीसर होतो. यामध्ये बदामाचे काप घातले आहेत, वेलची पूड घातली आहे. आवडीनुसार जायफळ देखील घालू शकता. थोडंसं केशर घातलं आहे. आवडीनुसार एक कप साखर घातली आहे. एकदा हलवून साखर विरघळली की पाच मिनिटांनंतर गॅस बंद केला आहे. बासुंदी थंड होईपर्यंत अधूनमधून ढवळत राहावे. जसजसा वेळ जाईल तसतसं केशरचा रंग देखील दुधात उतरतो. फ्रीजमध्ये थंड करून खाऊ शकता किंवा अशीच ही छान लागते. साय अशी थोडीशी चमच्याने मॅश करून घ्यायची आहे, म्हणजे बासुंदी एकसारखी दाटसर होते. थंड झाल्यावर बासुंदी आणखी घट्ट आणि लच्छेदार होते. गोडाच्या सगळ्या पदार्थांमध्ये बासुंदी करायला सोपी आणि चवीलाही छान लागते. या पाडव्याला तुम्ही कोणता बेत करणार आहात ते मला कमेंट करून कळवा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.